अगदी पहिल्यांदासुद्धा जर तुम्ही बनवणार असाल ना तरीसुद्धा अगदी फर्स्ट ह्याच्यात 100% अशी परफेक्ट अशी ही बनवून तयार होणारी काला जामुनची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय मौसूद आणि लुसलुशीत असे हे काला जामुन होतात. त्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे पाक बनवायला घेऊयात. इथे मी 3 कप वाटी असते ना, 3 वाटी किंवा कप कोणतंही एक मेजरमेंट घ्या. 3 वाटी साखर तर 3 वाटी पाणी, हे इक्वल मेजरमेंट आहे. मग तुम्ही कप घ्या, वाटी घ्या किंवा ग्लास घेतला तरी चालेल. जे कोणतं माप घ्याल ते एका मापानेच 3 वाटी साखर 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता साखर वितळलेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. साखर वितळलेली आहे तर आता ह्याच्यामध्ये आपण 10 ते 12 केशरचे धागे घालणार आहोत. त्याचबरोबर रोज इसेन्स मी घालते, अतिशय सुंदर असा फ्लेवर येतो, गुलाबजाम असो किंवा काला जामुन असू दे. आता इथे मी 7 ते 8 लिंबाची थेंब घालते, ज्याने ही साखर जी आहे ना ती अशी क्रिस्टलाइज होत नाही. आता आपल्याला हे लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनटं ह्याला उकळून घ्यायचं आहे. आपल्याला हा पाक जो आहे सिंगल तार डबल तारचा नाही बनवायचा आहे, नुसतं असं बघा तुम्ही बघू शकता, असं फक्त चिकट वाटला पाहिजे. असा झाला ना समजायचा आपला हा पाक बनून तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा पाक बाजूला काढून ठेवते. आता इथे आपण काला जामुन बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम हरियाली मावा घेतलेला आहे, जो आपण खवा म्हणतो, मावा म्हणतो, जे काही असेल. हे रेग्युलरवाला खवा नाही आहे, हा हरियाली खवा आहे. हा स्पेशली फक्त गुलाबजाम काला जामुनलाच बनवतात. त्याचबरोबर इथे मी 3 चमचे मैदा घेतला आहे, 2 चमचे पिठी साखर घेतली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि ते 60 ग्राम पनीर घेतले. सर्वात आधी हा जो मावा आहे आपल्याला तो मोकळा करून घ्यायचा आहे. तसा हातानेच आपण मोकळा करून घेणार आहोत. आता आपला हाताचा जो हा भाग असतो ना, ह्या भागाने आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं आहे. मथनं पण म्हणतात ह्याला. तसं हाताच्या जोराने आपल्याला हे एकदम असं मौसूद करून घ्यायचं आहे. त्यातलं तेल किंवा तूप जे काय असतं ते काढायचं नाही आहे. आपल्याला फक्त एक 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात तेल तूप सुटलेलं नाही आहे. याच पद्धतीने आपल्याला हे 2 ते 3 वेळा करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं असं एक असा गोळा बनून तयार झालेला आहे. आता हे बाजूला ठेवू आणि इथे हे आपण जे 60 ग्रॅम पनीर घेतलं होतं ते पनीर मी किसून घेते. तुम्ही हाताने सुद्धा ते मोकळं करून घेऊ शकता. शेवटी आपल्याला हे सुद्धा असं मळून घ्यायचं आहे.
तर आपल्याला सेम प्रोसेसनी हे पनीरसुद्धा असं एकजीव करून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा असा सॉफ्ट असा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत. एकदम तूप सोडेल असं पण नाही करायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे आणि ह्याचाही एक असा सॉफ्ट गोळा बनवून घ्या. पाहू शकता व्यवस्थित असा सॉफ्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मावा आणि हे पनीर एकजीव करून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपण 1 ते 2 मिनिटंच आपण मळून घेणार आहोत. मी परत परत सांगते, आपल्याला खूप जास्त मळायचं नाहीये, फक्त एकजीव व्यवस्थित होईल एवढंच मळून घ्यायचं आहे. कारण ह्यातून जर तेल आणि तूप जर बाहेर सुटायला लागलं तर मग आपला जो कालाजाम आहे तेलात आपण घातला की तो फुटायची शक्यता असते. आता हे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्यामध्ये एक एक चमचा आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला 1 चमचा मैदा घालायचा आहे आणि परत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे अलगद हाताने. एकदम 3 चमचे एकत्र घालू नका, कधी कधी मैदा कमीसुद्धा लागतो, तर एक एक चमचा करूनच घाला. मी इथे दुसरा चमचा मैदा घालून परत एकदा याला मिक्स करून घेते आणि आता शेवटचा तिसरा चमचा घालते आणि हे बरोबर 3 चमचे मैदा मला हा पुरेसा झालेला आहे. जी पिठी साखर घेतली होती 2 चमचे आपल्याला ती घालायची. आपण पिठी साखर अशासाठी घालतो त्याने काला जामुनला एक छान असा रंग जो असतो तो येतो. बेकिंग पावडर इथे घालून घेतलेली आहे आणि हे सगळं परत एकजीव छान मिक्स करून घेणार आहे. पिठी साखर आवर्जून घाला, त्याशिवाय काला जामला कलर अजिबातही येणार नाही. हे छान असं मी इथे मळून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा इथे गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा एक 5 ते 10 मिनिटं असाच झाकून आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे. आपण एक 10 मिनिटानंतर ह्याचे गोळे बनवायला सुरुवात करूयात. इथे 10 मिनिटं झालेले आहेत. मी पुन्हा एकदा हा थोडासा मळून घेते आणि आता आपण ह्याचे गोळे बनवायला सुरू करूयात. आता जे गोळे बनवणार आहात ते तुम्ही तुमच्या साईजच्या हिशोबाने छोटे मोठे बनवू शकतात. मला खूप मोठे काला जाम आवडत नाही किंवा माझ्या घरातही कोणी खात नाही, तर मी एक मीडियम साईजचेच बनवणार आहे. तसे दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये असे छान त्या पिठाला असं मळून घ्यायचं, म्हणजे अजिबात क्रॅक राहत नाही. क्रॅक राहिला की तुमचा काला जाम असो किंवा गुलाबजाम असो तेलामध्ये फुटणार, त्यामुळे असा एकदम सॉफ्ट असला पाहिजे. तुम्ही बघा एक सुद्धा इथे क्रॅक नाहीये, त्यासाठी तुम्हाला हातावरती ते छान असं मळून घ्यायला लागणार. मी सेम पद्धतीने इथे सगळे Kala jam बनवून घेतलेले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणानुसार हे 35 Kala jam बनवून तयार झालेले आहेत. तर चला आता हे आपण छान असे फ्राय करून घेऊयात. आता इथे मी तेल तापत ठेवले, तुम्ही तुपातही करू शकता. तेल आता काय टेम्परेचर हवं तेलाचं, पहिली गोष्ट तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. एक गोळा घ्यायचा आणि तो घालायचा तेलामध्ये. हलक्या बुडबुड्या स्टार्ट झाल्या आणि जसा थोडासा चमचा लावला तरी ते लगेच जर तेलात वरती तरंगायला लागलं की समजायचं आपलं तेल हे परफेक्ट असं रेडी आहे. तर एका हातामध्ये आपल्याला चमचा घ्यायचा आणि तेल गोल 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 असं फिरवायचं आहे आणि मग दुसऱ्या हाताने आपल्याला Kala jam आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. तुम्ही गुलाबजाम करत असाल तरीसुद्धा सेम मेथडच फॉलो करायची आहे, ज्याने करून Kala jam किंवा गुलाबजाम जो असतो ना, खालच्या बाजूला जेव्हा आपण तेलात टाकतो तो खाली एकदम काळा काळा होतो. तसं हलवत राहिलं तेल तर मग ते एक बाजूला चिकटत नाही आणि एक बाजूला असं काळं होत नाही, सगळीकडनं व्यवस्थित असा तळला जातो. तर तुम्ही पाहू शकता असंच छान असं हलवत हलवतच आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर कलर आलाय. गुलाबजाम बनवणार असाल तर ह्या स्टेजला तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे, पण आज आपण Kala jam बनवतोय तर मी अजून थोडं ह्याला 5 मिनटं फ्राय करणार आहे. 5 मिनटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा आपला कालाजामचा कलर अतिशय सुंदर असा आलेला आहे. आता मी हे काढून घेते एका चाळणीमध्ये किंवा तुमच्याकडे असा एखादा जर झारा असेल त्यामध्ये हे काढून घ्या. सगळं तेल निथळू द्या आणि त्यानंतर आपल्याला हे असेच गरम गरमच आपल्याला कोमट पाकामध्ये घालायचे आहेत. थंड पाक नाही चालणार, अतिशय गरम पाकसुद्धा नाही चालणार, कोमट पाक हवा आपल्याला, कारण तरच ते Kala jam जे आहे आतपर्यंत पाक व्यवस्थित शोषून घेतील आणि मऊ आणि लुसलुशीत असे होतील. तुम्ही आत्ता पाहू शकता हे असे वरती पाकावरती तरंगतायत. हे मी आता रात्रभर ठेवणार आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला दाखवते. छान असे मऊ लुसलुशीत Kala jam तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम असे छान ॲब्झॉर्ब केलेले आहे कालाजामने त्या पाकाला आणि अतिशय सुंदर असे आपले मऊ लुसलुशीत Kala jam बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. अतिशय सुंदर ही रेसिपी बनून तयार होते. फर्स्ट टाईम जरी करत असाल तरीसुद्धा ही फेल होणार नाही, ही माझी गॅरंटी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.